ठाकरे बंधूप्रमाणेच आमच्याही भेटी वाढल्या पाहिजेत. रिपब्लिकन ऐक्यासाठी आम्ही पॉझिटिव्ह आहोत. प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय ऐक्य होणार नाही, असं रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. ऐक्य हा सर्वांचाच आवडीचा विषय आहे, परंतु आता शिवसेनेमध्ये ऐक्य होत आहे का ते पाहूयात. राष्ट्रवादीमध्ये ऐक्य होतं का ते पाहूयात. पण जर असं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्याला माझा पाठिंबा आहे. मी अनेक वेळाला अनेक ठिकाणी सांगितलं आहे, प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व करावं असं मला वाटतं. जशा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी होत आहेत तशा माझ्या आणि प्रकाश आंबेडकर यांच्याही भेटीगाठी व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे, असं रामदास आठवले यांनी म्हटलं आहे.
ऐक्य आता शिवसेनेमध्ये ऐक्य होते का बघूया, राष्ट्रवादीमध्ये ऐक्य होते का बघूया. पण आपलं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्याला माझा पाठिंबा आहे. मी अनेक वेळेला इथेही सांगितलेलं आहे, अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी या ऐक्याचं नेतृत्व करावं. मला वाटतं की जशा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच्या भेटीगाठी होत आहे तशा माझ्या आणि प्रकाश आंबेडकरांच्या व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे.